नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मित्रांनो भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान चिंचाळे केसरी पार पडत आहे आणि या मैदानाच्या गट क्रमांक बारामध्ये सुंदर अशी क गाडी पाहिली मित्रांनो. बाब्या डॉन आणि बकासूर ही गाडी गट क्रमांक बारामध्ये गट पास झालेली आहे. नमस्कार, अ, नाव सांगा तुमचं मला.
नमस्कार. माझं नाव वरद पुजारी.
अ, काय कसं नियोजन झालं होतं आज बकासूर आणि बाब्या?
हे नियोजन शेटनं केलं होतं.
हं.
शेटचं मामा नियोजन झालं होतं.
बर,
गाडी चांगली पळाली.
गट क्रमांक बारामध्ये गाडी पळालेली आहे.
बारामध्ये चांगली पळाली.
मग आता ह्याच्या आधी अ, म्हणजे बकासूर आणि बाब्या पहिल्यांदाच पळाली ना?
नाही नाही, द तिसरी वेळ आहे.
ह्याच्या आधी पण दोन वेळा पळाले.
हा, दोनदा पाहिले ह्याच्या आधी.
आणि बाब्या म्हणजे बकासूर आणि दुर्गा पण गाडी ह्याच्या आधी पळालेली आहे.
हां, पाहिले, ती पण गाडी चांगली पळाली.
ती पण गाडी म्हणजे पळाली त्यावेळेस म्हणजे जवळपास एक दोन तीन वेळा त्यांना गो एक नंबरच केला आहे त्या गाडीनं पण. आणि बाब्या तर खऱ्या अर्थानं तुमच्या दावणीचा हिरा म्हणायला गेलं तर बाब्या आहे.
चाल, काय नाही बाबा, विषय काय सांगाय कमीच आहे.
काय सांगाल? हां,
चांगला पळतोय.
शेट कधी मैदानावरती दिसत नाही.
नाही, शेट दिसत नाहीत मैदान. शेट हैदराबादला असतात.
होय का?
हम्म.
मग इथं बाब्याचं नियोजन वगैरे कोण करतं, पायऱ्याचं वगैरे सगळं?
आहेत राहुल गुजले, पप्पू गुजले, सोहेल शेठ करतो.
हां, ते करतात.
हां.
आता गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर, त्यांच्याविषयी काय सांगाल?
अमर अमर ड्रायव्हरने गाडी चांगली मारली.
हां, मग ते ड्राय बाब्याच्या गाडीवरती तेच असतात का कायम ड्रायव्हर?
नाही, बारीक ड्रायव्हर आणि आप्पा ड्रायव्हर असते.
बारीक ड्रायव्हर, आपण ड्रायव्हर. आज त्यांनी पळवली बकासूर असल्यामुळं.
त्यांनी बारी.
मग आता आज या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून ज्याला समजलं जातं असा बकासूर बाब्याबरोबर पळाला, काय सांगाल?
काय काय नाही, त्या त्या बैलाबरोबर सांगाय कमीच आहे, त्या देवास सांगायचं म्हणजे चांगलं.
हां, कारण आता जवळपास म्हणजे बकासूरबरोबर पळायचं म्हणलं की बरेच नंदी म्हणजे वेटिंगवर असते.
नशीब हां, नशीब लागते.
तुमचं नशीब आहे, तुमचे दोन्ही नंदी पळालेत.
होय.
दुर्गा पण याच्या आधी जवळपास दोन वेळा पळालाय, एक नंबरचा मानकरी ठरली ती जोडी.
होय. बब्या पण दोन वेळा.
आता आज बाब्या पण पळालाय, बाब्या याच्या आधी पण पळाला आहे.
बब्या पळाला. होय.
मग आता आजचं नियोजन म्हणजे कशी केलं होतं काय? आता जवळचंच मैदान, घरचंच मैदान म्हणायला लागलं आजचं.
होय, घरचं असलं होतं. शेटनंच नियोजन केलं होतं. शेटचं मामाचं काय बोलणं झालं आणि त्याच्यातच नियोजन झालं.
हां, म्हणजे मामांनी पण तुमच्या शब्दावरती आज बकासूर दिला म्हणायचं.
हां, बैल दिला.
दुर्गा आणि बकासूर पण मित्रांनो याच्या आधी पळालेली आहे गाडी. या ठिकाणी तुम्ही समोर बघू शकता दुर्गा पण आहे आणि आज बाब्या आणि बकासूर गाडी पळाली. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.